नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून महिला शेतीमध्ये मागे नाहीत, वारु येथील निंबळे कुटुंबीयांची प्रेरणादायी सजावट. मावळ तालुक्यातील वारु येथील शेतकरी कुटुंबातील शंकर निंबळे व संपत निंबळे यांनी आपल्या घरगुती गणपती बाप्पाच्या आगमनानिमित्त प्रेरणादायी देखावा साकारला आहे. या देखाव्यातून पूर्वी पारंपरिक पद्धतीने शेती कशी केली जात होती आणि आजच्या काळात शेतीत कोणते बदल घडून आले आहेत, हे वास्तव उलगडले आहे. सजावटीत विशेषतः महिला शेतीत पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून कशी कामं करतात, हे प्रभावीपणे दाखविण्यात आले आहे. महिलाही बैलांच्या साहाय्याने आऊत हाकणे, दुग्ध व्यवसाय करणे यांसारख्या विविध कृषी उपक्रमांमध्ये सहभाग घेतात, हे दाखवत महिला शेतीत मागे नाहीत हा संदेश देण्यात आला आहे. निंबळे कुटुंबाच्या या उपक्रमातून पारंपरिक शेती व्यवसाय आधुनिक पद्धतीने कसा सुधारत आहे, याचे दर्शन होत असून हा देखावा गणेश भक्तांना समाज प्रबोधन संदेश देणारा ठरला आहे.
नमस्कार, मी संपत नामदेव निंबळे, वारू. आम्ही पुरातन वस्तू जतन करून आता ह्या देखाव्यातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे नवीन पिढीला.
मी श्रद्धा शंकर निंबळे. आम्ही शेतकरी कुटुंबामधले असल्यामुळे आम्ही संपूर्ण शेतकऱ्याचा देखावा केलेला आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.